हॅलो, नमस्कार सर्वांना. Welcome to my channel Tanuja kokare. कसे आहात सगळे? नमस्ते सर्वांना आणि गुड इव्हिनिंग. तर 2-3 दिवस झाले आमच्या सांगोल्याची यात्रा चालू आहे आणि आम्ही जातो आहे. मध्येच आयुष आजारी पडला, त्यामुळे आज काल काय गेलं नाही, पण आज मी जाऊन आले आणि मी शॉपिंग करून आले. बायकांना किंवा लेडीजला पहिलं गरज असते ती म्हणजे शॉपिंगची, त्याशिवाय आमची यात्रा काही होत नाही. तर मी काय काय घेऊन आली आहे आणि आमच्या सांगोल्यामध्ये काय काय स्पेशल भेटतं ते तुम्हाला मी आज दाखवणार ह्या ब्लॉगमध्ये. तर बघा, इथे सर्व मी असा पसारा मांडलेला आहे. आयुष बाजूला सर, दिसू दे जरा. ओके, हा सर्व पसारा आहे आमच्या यात्रेतला. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवते स्पेशल काय काय आणलं आहे मी. तर ह्या किती सुंदर बांगड्या आहेत बघा.
मागच्या वर्षी सेम घेतलेलं.
तर ह्या माझ्या साडीच्या मॅचिंगच्या आहेत. मग हा एक सेट, ओके, पहिला. Then हा दुसरा सेट. ह्या पण माझ्या साडीच्या मॅचिंगच्या आहेत. ओके, मला साडी आवडते घालायला खूप आणि मला नेसावी पण लागते. Then ह्या पण माझ्या साडीच्या मॅचिंगच्या. माझ्याकडे खूप बँगल्स कलेक्शन आहे, त्यापैकी हे ॲड होणार आहेत. प्लस झुमका collections. Okay, this is oxide झुमका, हा पण मला फार आवडतो. Then परत मी काय घेऊन आले अजून? ओके, आता खेळणी आयुषची. त्याच्यामध्ये आपलं व्हेरी कॉमन बलून्स बनवायचं ते. एवढी मोठी बॅट फॉर क्रिकेट, क्रिकेट खेळण्यासाठी. त्याला किचनची आवड आहे. हे सगळे किचन.
आणि अजून एक अमंगस.
ओके, हे किचन, टाइमपास किचन काय म्हणतात त्याला?
पपेट.
हा दुखतोय यार.
किचन. अमंगसचा.
ओके, पपेट किचन, हां.
अमंगस.
ते किचन आहे. अजून बंदूक दाखव. ही बंदूक आहे आणि याच्यामध्ये हे सगळे बॉल्स ॲड करून अशी मारायची, बरोबर? ओके, पुढे अजून कुठे ठेवलं सामान सगळं? ओके,
ठीक आहे.
हा सुंदर असा नेकलेस फॉर मी.
आणि ही असं काय?
मला आवडतं. ह्याचं नाव काय आहे आयुष?
रॉकेट.
ओ, रॉकेट.
क्रश.
किचन, हे एक किचन. अजून अजून झाले किचन दाखवू नाही की मी. Okay, this is my cute hair band. Ayush घालून दाखवते. आयुष, हेअर बँड घालून दाखव.
ओ cutie pie. <laughs> Okay, cutie pie आमचा आयुष. ते दाखवलंय. दुसरी पर्स माझी कुठे आहे? मोठीवाली. त्याच्यामध्ये कानातले अजून. आणि हा आम्ही गेम खेळलो होतो. ते 6 बॉल असतात आणि त्या नंबर्समध्ये टाकायचे असतात आणि त्याच्यामध्ये ॲडिशन किती 6 आली, 10 आली, काय आली तर त्याच्यामध्ये मग ते गिफ्ट असतं. तर हा तो खेळ गेम आयुष खेळला होता, त्याच्यामध्ये त्याला एक कंपास बॉक्स भेटला आहे सिम्पल, पण त्यांनी ते अचीव केलेलं गिफ्ट आहे, त्यामुळं गुड आयुष. त्याच्यामध्ये नाही आहे दुसरं काय. आणि हां, हे एक ऑक्साईडचं छान असं गळ्यातील आहे. तर खूप सारी शॉपिंग मी छोटी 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 केली आहे, कारण आमच्या खूप सारे शॉप्स, एवढे सगळे दुकानं आले यात्रेमध्ये की तुम्हाला अख्खा दिवस संपून जातो. आणि हे जे घातलं आहे ना, हे पण यात्रेतलंच आहे. आणि ह्यावेळेस खूप व्हरायटी आलेल्या आहेत सर्व ह्याच्यामध्ये ज्वेलरीमध्ये वगैरे. आणि बाकी बाकी सगळ्या राईड्स तर खूप आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पाळणा आहे, अजून काय ब्रेक डान्स आहे, सगळं आहे. तुम्ही.